ही कहाणी आहे एका अशा भीषण घटनेची जिथे प्रेम, विवाह आणि नवजीवनाची सुरुवात एका भीषण मृत्यूने संपवली गेली. या घटनेमध्ये नववराचा बॉम्ब स्फोटाने खून करण्यात आला. ओडिशातील पठाणगड शहरातील ही घटना आजही अनेकांच्या मनामध्ये धसका देते. तेवीस फेब्रुवारी दोन हजार अठरा, बलांगीर जिल्ह्यातील पटनागड शहर. सव्वीस वर्षांचा सॉफ्टवेअर इंजिनियर सौम्य शेखर साहू आणि त्याची पत्नी रीमा. लग्न होऊन अवघे पाच दिवस झाले होते. दोघे त्यांच्या नव्या आयुष्याची सुरुवात करत होते आणि अचानक त्यांच्या घरी एक पार्सल आलं. पार्सलमध्ये सौम्यचं नाव होतं. ते रायपूरहून पाठवलेलं दिसत होतं, म्हणजेच पटनागडपासून जवळपास दोनशे तीस किलोमीटर लांब. सौम्यने पार्सल उघडलं आणि पुढच्या काही सेकंदात संपूर्ण घर हादरलं. एक प्रचंड स्फोट झाला. या भीषण स्फोटात सौम्य शेखर आणि त्याची आजी जेमामणी यांचा जागीच मृत्यू झाला. सौम्यची पत्नी रीमा त्यावेळी फक्त बावीस वर्षांची होती. ती गंभीर जखमी झाली. ही केस वेडिंग बॉम्ब केस म्हणून संपूर्ण देशभर गाजली होती. विवाहानंतर अवघ्या पाचव्या दिवशी नवविवाहित जोडप्याला दिलेलं गिफ्ट म्हणजे मृत्यूचं पार्सल ठरलं होतं. ही घटना इतकी गंभीर होती की तपासासाठी संपूर्ण यंत्रणा सतर्क झाली. हजारो फोन कॉल्स तपासले गेले, शंभरहून अधिक लोकांची चौकशी झाली, पण कोणताही ठोस पुरावा हाती लागत नव्हता. अचानक एप्रिल महिन्यात एक गुमनाम चिठ्ठी पोलीस अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचली. या पत्रात असे नमूद होते की हा एक प्रोजेक्ट होता ज्यात तीन लोक सहभागी होते आणि सौम्यने केलेल्या धोकाधडीमुळेच ही घटना घडली. या पत्राची भाषा, लिहिण्याची पद्धत आणि इंग्रजीवरील पकड हे पाहून पोलीस तपास यंत्रणांना संशय आला. हे पत्र लिहिणारा माणूस सुशिक्षित असून इंग्रजी भाषेचा चांगला जाणकार असावा. त्यामुळे अशा प्रकारच्या लोकांचा पोलीस आता शोध घेण्यास सुरुवात करत होते. या चिठ्ठीने तपासाची संपूर्ण दिशा बदलून टाकली होती. ओडिसा क्राईम ब्रांचचे प्रमुख अरुण बोथरा यांनी या चिठ्ठीतील तपशील वाचले. चिठ्ठी पाठवणारा आणि हत्येचा सूत्रधार तोच असावा असा संशय त्यांना आला. सौम्यची आई एक कॉलेज टीचर होत्या. त्यांनी चिठ्ठीतील हस्ताक्षर ओळखलं. ते त्यांचा जुना सहकारी पुंजीलाल मेहर याचे असल्याचे स्पष्ट झाले. जेव्हा पुंजीलालच्या घराची झडती घेण्यात आली तेव्हा तपास यंत्रणाला अनेक महत्त्वाचे पुरावे सापडले, जसे की त्याचा मोबाईल, लॅपटॉप, हार्ड डिस्क आणि रायपूर येथील कुरिअर सर्व्हिसेसचे C C T V footage. हे सर्व पुरावे त्याच्या विरोधात उभे राहिले आणि त्यातून सत्य समोर आले. मेहर हे स्थानिक कॉलेजचे माजी प्राध्यापक होते. सौम्यची आई त्या संस्थेत शिकवायच्या. तिथेच त्यांनी काम केले होते. त्यांना सौम्यच्या कुटुंबाशी वैयक्तिक द्वेष होता. याच रागातून मेहर याने इतकी भयंकर योजना आखली होती. तपासात उघड झालं की मेहरने बॉम्ब कसा बनवायचा याचं प्रशिक्षण इंटरनेटवर घेतलं होतं. दिवाळीत मेहरने फटाके गोळा केले आणि त्यातून गन पावडर काढली. त्यात एक देशी स्फोटक तयार केले आणि रायपूरहून बनावट नावाने कुरिअरद्वारे ते पार्सल पाठवले. तपास यंत्रणांना चुकवण्यासाठी त्याने फोन घरीच ठेवला होता. तसेच कोणतेही ट्रेन तिकीट काढले नव्हते. इतकंच नाही तर तो सौम्याच्या लग्नाला आणि अंत्यसंस्कारालाही गेला होता. अखेर वर्षानंतर पोलिसांनी पुंजीलाल मेहरला अटक केली. त्याने पहिल्यांदा कबुली देण्यास नकार दिला होता, पण स्वतःच्या गुन्ह्याची कबुली नंतर त्याला द्यावी लागली. आणि आता तब्बल सहा वर्षानंतर दोन हजार चोवीसमध्ये कोर्टाने त्याला यावर खटला चालवून निर्णय दिला. पठाणगडच्या स्थानिक न्यायालयाने पुंजीलाल मेहरला आयुष्यभरासाठी जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. त्याने ही हत्या केली कारण सौम्यची आईने त्याला प्राचार्य पदावरून संस्थेतून काढून टाकले होते. याचा राग मेहरला होता. त्याच्यावर एक लाख सत्तर हजार रुपयांचा दंडही कोर्टाने ठोठावला आहे आणि सर्व शिक्षा आता एकत्रित चालण्याचे आदेश देण्यात आले आहेत. सरकारी वकील चित्तरंजन कानुनगो यांनी सांगितले की कोर्टाने जरी हा गुन्हा मानला तरी रिअरेस्ट ऑफ the rear मानत फाशीची शिक्षा नाकारली. सौम्याच्या आईवडिलांनी कोर्टाच्या निर्णयाबाबत समाधान व्यक्त केलंय, पण ते पुढे उच्च न्यायालयात जातील का हे अजून ठरलं नाही. तपास करणारे अधिकारी अरुण बोथरा यांनी सांगितले की यात कोणता ना ना कोणी साक्षीदार होता ना स्पष्ट पुरावे होते. पूर्ण केस ही फक्त परिस्थितीजन्य आणि फॉरेन्सिक आधारावर होती. ही आमच्यासाठी एक मोठी आणि यशस्वी केस होती. सौम्य आणि रीमा यांचं नवजीवन सुरू होण्याआधीच संपलं. एक शिक्षणवंत व्यक्तीने वैयक्तिक द्वेषातून इतकं भयावह पाऊल उचलणं हेच आपल्याला शिकवतो की मानवी मन कधीकधी शस्त्राहून अधिक घातक असतं. जर तुम्हाला सत्य घटना माहितीपूर्ण वाटली असेल तर क्राईम डायरी तीनशे दोन या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करणं विसरू नका. तुमचं मत कॉमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.